पद्धतीनं मालतीताई बसलेल्या आहेत. ही तर केळीची बाग सुंदरपैकी आहे. आमच्या ज्ञानेश्वरीच्या इथे का गुरं बिरं आहेत. हे आमच्या सुनसं म्हणजे ज्ञानेश्वरीचं हा परिसर आहे. या गावाचं नाव, ह्या गावाचं नाव काय हो? <laughs> हे छानपैकी सुंदरपैकी आंब्याचं झाड आहे, नारळाची झाडं आहेत, शेती आहे आणि शेतीतली घरं आहेत. ही गाडी आहे सदाफुली, हा सदाफुली नावाचा आहे आणि खूप छानपैकी फुलं आलेली आहेत. ज्ञानेश्वरी, या फुलांचं नाव काय? ही सदाफुली आहे. हा चिनी गुलाब, सुंदरपैकी चिनी गुलाब आहे. हे शेताचं सगळं साहित्य ठेवण्यासाठी केलेलं शेड आहे. धान्याची कोठारं आहेत. इथं आत कांदा बिंदा आहे. दोन छानपैकी बाजा आहेत. अशा पद्धतीनं कडुलिंबाचं झाड आहे. जिथं कडुलिंबाचं झाड असतं तिथं स्वामी समर्थ असतात. उमराचं झाड आहे, गुरुदेव दत्त असतात. झेंडा तिरंगा, आज 15 ऑगस्ट आहे. विठ्ठलसुद्धा तिरंग्यानं नटलेला आहे. त्या पद्धतीनं ह्या जर्सी गायी आहेत. छानपैकी परिसर आहे. ऊसाचं क्षेत्र आहे. केळीची बाग आहे. हा पलीकडचा ऊस ज्ञानेश्वरीचाच आहे. ही नारळाची झाडं आहेत. खूप सुंदर सुंदर वातावरण आहे. पंढरपुरापासून 12 ते 14 किलोमीटरवरती भोसे हे गाव आहे. कौलारू पत्र्याचं खूप सुंदरपैकी घर आहे. अशा छान वातावरणात इथंच राहावं असं वाटत आहे. हे सोयाबीन आहे का? उडीद, उडीद, उडीद नावाचं पीक आहे. सकाळी पक्षी खूप छान येतात, पारवे येतात. हे करंजाचं झाड आहे, करंजा. त्याच्या खाली गाई बांधलेल्या आहेत. ज्ञानेश्वरीच्या आईनं आप्पे चांगले केले होते. आम्ही आप्पे खाल्ले, इडली खाल्ली आणि नाश्ता नव्हे चेष्टा म्हणजे जेवणच झालं. <laughs>